पावसामध्ये आपण किती जरी ठरवलं तरी कधी ना कधी भिजणं हे होतंच आणि मग पावसामध्ये भिजलं की सर्दी होणं हे हमखास ठरलेलंच असतं. मग ते पावसात भिजल्यामुळे असो, हवामानामधील काही बदलामुळे असो किंवा रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे असो, सर्दी झाल्यानंतर इतकं हैराण करून सोडते ती सर्दी की नको नकोशी होते. मग अशा वेळी मग ती सायनसमुळे असेल, काही ॲलर्जीमुळे असेल किंवा आपली रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनमुळे झालेली सर्दी असेल तर ह्या सर्दीपासून पटकन आराम मिळवून देणारी टॅबलेट म्हणजे टॅबलेट Sinarest. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टॅबलेट Sinarest विषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy तुमचं खूप खूप स्वागत करते. सामान्य सर्दीसाठी दिली जाणारी टॅबलेट Sinarest ह्याच्यामधले मूळ घटक आहेत क्लोरफेनिरामाइन मॅलेट, पॅरासिटेमॉल आणि फिनाइलेफ्रिन. टॅबलेट Sinarest ही सर्दीमध्ये कसा फायदा मिळवून देते? टॅबलेट Sinarest ही तीन इन्ग्रेडियंटच्या कॉम्बिनेशनने बनलेलं औषध आहे, ज्याच्यामधील क्लोरफेनिरामाइन मॅलेट हे आपल्याला ॲलर्जीपासून, सर्दीपासून आराम देते, पॅरासिटेमॉल हे ताप कमी करतं आणि वेदना कमी करतं आणि फिनाइलेफ्रिन आहे जे नाक बंद झालं असेल तर ते बंद नाक मोकळं करण्यासाठी मदत करतं. त्याचमुळे आपल्याला नाक कंटिन्युअस गळत असेल, डोळ्यातून पाणी येत असेल, नाक बंद झालं असेल, इथे पूर्ण असं दुखत असेल, डोकं दुखत असेल, अंग पूर्ण भरून आलं असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर श्वास घेण्यासाठी सुद्धा कफ हलका करून आणि कफ बाहेर पडल्यामुळे आपल्याला खूप छान असं रिकामं वाटतं आणि टॅबलेट Sinarest घेतल्यानंतर काहीच वेळामध्ये आपल्याला त्याचा खूप छान असा फायदा दिसून येतो आणि सर्दीपासून आपल्याला आराम मिळतो. आता आपण बघूया की ह्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, तर काही लोकांमध्ये ह्याचे काही साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात, जसं की मळमळ आहे, उलटी, डोकेदुखी आणि झोप येणे. ह्याच्यासाठी काय काय सेफ्टी टिप्स घ्यायची आहे? अल्कोहोलसोबत तुम्ही टॅबलेट Sinarest घेणं टाळा, कारण ह्याच्यामुळे झोप येण्याचे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. ड्रायव्हिंगमध्ये कॉन्सन्ट्रेशनची गरज असते आणि त्यामध्ये जर झोप आली तर ती झो धोकादायक आहे, त्यामुळे शक्यतो टॅबलेट Sinarest घेतल्यानंतर ड्रायव्हिंग करणे हे टाळा. प्रेग्नेन्सी, ब्रेस्टफीडिंग, किडनी आणि लिव्हरच्या पेशंटनी जर तुम्हाला डॉक्टरांनी सल्ला दिला असेल तर तुम्ही नक्कीच टॅबलेट Sinarest घेऊ शकता. टॅबलेट Sinarestचा डोस कसा आहे, तर ही गोळी तुम्ही दिवसातून दोन वेळा, सकाळी आणि संध्याकाळी ह्या प्रकारे घेऊ शकता. ती तुम्ही जेवणाआधी किंवा जेवणानंतर सुद्धा घेऊ शकता आणि जर सर्दीचं प्रमाण खूप जास्त नसेल तर जेवण झाल्यानंतर रोज रात्री एक गोळी अशी सुद्धा घेऊ शकता. ह्याच प्रकारे काही घरगुती उपाय आहेत का की जे सर्दी होण्यापासून किंवा ऋतुमानानुसार ॲलर्जीमध्ये आपल्याला उपयोगी पडतील किंवा सर्दीमध्ये आपल्याला आराम देतील, तर अशा प्रकारे काही घरगुती उपाय जे आपण करू शकतो त्याच्यामध्ये मध, मध हा ऋतुमानानुसार होणाऱ्या ॲलर्जीपासून आपल्याला आराम देतो, सर्दीपासून आराम देतो. तुम्ही कोमट पाण्यामध्ये मध मिक्स करून घेऊ शकता. त्याचप्रकारे हळद आणि दूध, गरम दुधामध्ये हळद मिक्स करून घेतल्याने सुद्धा घशाची खवखव कमी येते आणि रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. त्याचप्रकारे काळी मिरी, काळी मिरी हे एक नैसर्गिक इम्युनोमॉड्युलर आहे जे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतं. मग काळी मिरी तुम्ही चहासोबत किंवा आपण जो काढा बनवतो मग तुळस, आलं हे सगळं घालून त्याच्यामध्ये सुद्धा घालून तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रकारे आलंसुद्धा खूप छान रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. आल्याचा चहासुद्धा खूप छान आराम देतो, सर्दीमध्ये असेल किंवा घसा दुखत असेल किंवा खोकल्यामध्ये सुद्धा. व्हिटॅमिन सी युक्त जी फळे आहेत त्यांचा वापर तुम्ही जास्त करा, त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. त्याचप्रकारे लसूण हे एक नैसर्गिक प्रतिजैविक आहे, लसूणसुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामुळे सुद्धा सर्दीमध्ये आराम मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सर्दीमुळे नाक गच्च झालं असेल किंवा गळत असेल सतत तर तुम्ही वाफ घेऊ शकता. घरामध्ये पाण्यामध्ये वाफ घेतल्याने त्याने सुद्धा खूप छान आराम मिळतो किंवा वाफेचं मशीन असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घेतल्याने नाक पूर्ण पॅक झालं असेल तर ते रिकामं व्हायला. त्याचप्रकारे सायनसमध्ये इथे दुखतं, इथे सर्दी साठल्यासारखं होऊन हे दुखतं, डोकं दुखतं, तर ह्याच्यामध्ये डोकं हलकं वाटतं, इथून कफ रिकामा झाल्यासारखा वाटतो. त्यामुळे वाफेच्या पाण्यामध्ये तुम्ही निलगिरीचं ऑइल असेल किंवा पेपरमिंट ऑइल हे थोडंसं टाकून ही वाफ घेतल्यामुळे सुद्धा खूप छान आणि हलकं वाटतं. तर हे काही उपाय तुम्ही सर्दीसाठी नक्कीच करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच औषधविषयक माहितीचे व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या औषधाविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काळजी घ्या, निरोगी राहा.